नमस्कार मित्रांनो, आज आम्ही परत इकडे एक वन टूर काढलेला आहे रानभाज्याच्या शोधात आणि हे मंडळी आम्ही सर्व चाललेलो आहोत. सध्या मी शोधत आहे रानभाज्यामध्ये एक बासा, कुंजीर अशा विविध भाज्या आम्ही इथे शोधत आहोत आणि त्या शोध घेतो या जंगलामध्ये. काय भेटते पाहू आता. फांद्यान फुंद्यामुळे खतरनाक आहे. तर हे एक जंगल आहे. का नाल्याला पाणी भरपूर दिसू राहिलं, कसं करा नाही जमणार. हा, आणि याच्यामध्ये रोहीसुद्धा आहेत मोठमोठे. आत्ताच आम्हाला रोही दिसले होते, तुम्हाला दाखवतो दिसले तर. आणि ह्या नाला आहे, इथं नाल्याच्यानं पाणी आणि फुल नालेले
इकडे जाताच नाही.
रस्ता ब्लॉक आहे आणि टिटवीचा आवाज
पूल बनवा लागेल, एक पूल बनवा लागेल.
नाही, तिकडूनच जावं लागते, नाही जमणार.
त्यातून जाता येईल.
कुठून
काठी आहे तिथे.
पाला पाहू
तिथं काय आहे?
नाही, एंडलोक पाणी राहील झालं, जाऊन पहा.
काठीच्या भेटून जात आहे. तो रस्ता दिसतो म्हणतो.
पाणी असल्या नाही जमणार. इकून चला,
इकडूनच बरोबर आला.
तिकून
मला यावं आहे फक्त या तुम्ही.
तिथून सोपं आहे.
हम्म, या तुम्ही.
जमते का रस्ता आहे काय? कठीणच काम आहे. तर असे हे रानभाज्याचे शोध घ्या जंगलात जाऊन स्वतः डायरेक्ट. मिळाला का? अनेक प्रकारची झाडं या ठिकाणी, जंगल दाट आहे हे.
चालूच नाही केला व्हिडिओ मी,
<laughs> ठीक आहे, केला का?
आता सुरू केला.
आम्ही रानामध्ये रानभाज्या एकत्र गोळा करायला आलो होतो. त्यामध्ये आम्हाला ही चिकना नावाची रानभाजी सापडली. ही चिकना, याचं याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर आहे, खूप कॅल्शियम आहे याच्यामध्ये. थोडी उष्ण राहते, कमी खायची असते आणि याचे धपाटे करून खायचे, पचायला थोडे सहज होतील म्हणजे धपाटे करून खाल्ल्यास.
आता आम्ही थोड्या जंगलाच्यापेक्षा बाहेर आलेलो आहोत आणि इथं चिकना नावाची भाजी दिसली. हे इथं आमचे एक वैद्य शोधत आहेत, तुम्हाला दाखवतो मी. तर व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला पूर्ण लक्षात येईल. हे पहा, इथं आम्ही शोधत आहोत, तुम्हाला डायरेक्ट दाखवतो मी भाजी. दाखवा भाजी झेंडे. हे पहा, ही आता चिकना दाखवत आहे तुम्हाला मी. हा चिकना सापडला या ठिकाणी. तरोटा आणि चिकना हे दोन्ही मिक्स आहे याच्यामध्ये, म्हणून थोडं शोधण्याला थोडी कठीण जाते. तर मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा, हे जे झाड दिसत आहे, हे बघा, हे हे पहा, हे वालं हे आहे चिकण्याचं झाड. हे बघा, हे बघा,
बारीक पाहिलं.
खालून अशी रेषा असतात आणि असं पाहिलं तर चिकना आणि रेषेदार राहते. आणि या पानाला जर तुम्ही असं चोळून पाहिलं तर ते एकदम चिकटपणा तुम्हाला दिसेल. हे बघा, तुम्हाला चोळून दाखवतो मी. हे बघा, हे पान जे आहे, हे पान जर असं चोळलं तर तुम्हाला एकदम चिकट चिकट हात हाताला लागेल. आणि भरपूर कॅल्शियम मॅग्नेशियम याच्यामध्ये आहे. तर याच्या धपाटे म्हणून काय पहा, असं बोट चिटकते, चिटकलं बोट समजून घ्या. हे पहा, हे चिटकायला लागते असं. तर ह्या आहे चिकना. हे बघा, याच्यामध्ये कॅल्शियमची मात्रा भरपूर आहे. याची भाजी तुम्ही धपाटे वगैरे बनवून खाऊ शकता. पुन्हा परत समोर जाऊ, व्हिडिओ पाहत राहा. तर आता शोध घेत घेत आता या इकडे आलो मी या साईडला, जंगलाच्या बाहेर निघाल्यानंतर. आता इकडे थोडा अधिकही शोध घेत आहे, अधिक कुठली भाजी जर दिसली तुम्हाला दाखवतो मी. तर अशा पद्धतीनं जंगलानं स्वतःहून जाऊन या भाज्याचा शोध घेऊन केव्हा कुठे तुम्हाला या वनस्पत्यांचं मार्गदर्शन होते, नॉलेज होते. आणि ह्या ज्या वनस्पती आहेत ह्या आता पाणी थोडं कमी आहे सध्या, त्याच्यामुळे त्या पाणी भरपूर आल्यानंतर भरपूर भाजी मिळतात. आता तुम्हाला मी दाखवत आहे कुठली ना कुठली दिसते का. आता मी रान भेंडीचा मी शोध घेत आहे, दिसते का.
पडलेला आहे, ज्याला चिरचिरा म्हणतात आणि अधिक शेतकरी लोक याला आघाळासुद्धा म्हणतात. बरेचसे लोक ओळखतात याला. हे पहा, हा आहे आघाळा. याचीसुद्धा मित्रांनो भाजी होते. याला लांब काटे येत असतात. याचेसुद्धा तुम्ही असे समोरचे कवळे कवळे पानं तोडू शकता असे हे, आणि याचीसुद्धा भाजी तुम्ही खाऊ शकता. हे आघाळा, याला म्हणतात आघाळा. हे बघा, याचेसुद्धा ना पोट साफ होते, कमी खावं लागते हे, हे पोट साफ करते हे. ही ह्या आहे आघाळा. याच्यामध्ये लाल जात आहे आणि एक पांढरी आहे. याच्यातलं हे खाऊ शकता तुम्ही. असे कवळे कवळे पानाची भाजी करून तुम्हाला खाऊ शकता तुम्ही.